जालना जिल्ह्यातील पीक विमा, अतिवृष्टीचे अनुदान तत्काळ खात्यात जमा करण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांना बियाणे, खते खरेदी व पेरणीच्या वेळेस पैसे मिळत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे अनुदान, विमा इत्यादी योजनेच्या माध्यमातून येणारी रक्कम मिळावी, यासह मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी सामूहिक जलसमाधी आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेत आंदोलन सुरू केले.
काढा सगळे फोन काढा, चालू करा.
जोपर्यंत प्रशासन आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही नदीपात्रातून बाहेर येणार नाही, असा पवित्राही यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी घेतला. यावेळी जय जवान जय किसान, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर रात्री उशिरा तहसीलदार यांच्या पत्रानंतर पुढील 3 दिवसात शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करू असे आश्वासन दिले, तेव्हा शेतकऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. तहसीलदार विजय चव्हाण व कृषी अधिकारी बाळासाहेब गंडे यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलकांशी मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा केली.
उचला सात आठ जण. चक्कर आली, हा, चक्कर बाळ पाणी.
बदनापूर प्रतिनिधी शंकर चेडे.